नमस्कार, आपण पाहत आहात News Tapu. देशभरात सध्या लोकसभेचं वातावरण तापू लागलं आहे. वाद प्रतिवाद यासह निवडणूक पूर्व सभांनी वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं आहे. महाराष्ट्रात जागा वाटपांवरून सगळ्याच पक्षांमध्ये वाद सुरू आहेत. त्याला कारणही तसंच आहे. आयात केलेल्या उमेदवारांना नेमकी कुठली उमेदवारी द्यायची आणि कोणत्या मतदारसंघात हे निश्चित होत नाही. त्यातच जातकारण, धर्मकारण हा मुद्दा देखील समोर येत आहे. तर दुसरीकडे नवीन उमेदवार घेतला तर लोकांमध्ये त्याची प्रतिमा देखील तपासणं तितकंच महत्त्वाचं आहे. सगळीकडे वाद सुरू आहेत पण उमेदवार निश्चित नाही. तिकडे रायगडाच्या जागेवरून शिंदे गटात वाद, इकडे छत्रपती संभाजीनगरात भाजपचा हिंदुत्वावर भर, भंडारा गोंदियात जातकारण तापत असताना नागपुरात काँग्रेसचा तुल्यबळ उमेदवार कोण, तर सोलापुरात प्रणिती शिंदे यांना गावबंदी करत मराठा आंदोलक आक्रमक. जळगाव, रावेर, धुळे, नंदुरबार लोकसभेसाठी इच्छुक उमेदवार आहेत पण शिक्कामोर्तब होत नाही. इकडे महाविकास आघाडीचे जागा वाटप निश्चित नाही, सोबत वंचित बहुजन आघाडीशिवाय पर्याय देखील नाही. एकंदरीतच निवडणुकीची रणधुमाळी सध्या सर्वात जास्त चर्चेचा विषय होत आहे. अर्थात अवघ्या काही दिवसात उमेदवारी निश्चित होईलही, पण चर्चा तर होणारच, कारण ही लोकसभा आहे. आता सगळ्याच मतदारसंघात काटेकी टक्कर होणार हे चित्र स्पष्ट आहे. अशातच कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून श्रीमंत शाहू महाराज निवडणुकीला उभे राहणार असल्याची चर्चा सुरू झाली आणि याविषयी मत मांडताना माजी खासदार छत्रपती संभाजीराजे असे म्हणाले की महाविकास आघाडीकडून काही गोष्टी स्पष्ट व्हायच्या बाकी असल्या तरी कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून श्रीमंत शाहू महाराज लोकसभा निवडणुकीला उभे राहणार आहेत. त्यांच्या विजयापुढं माझ्या सर्व आकांक्षा दुय्यम आहेत. यामुळं स्वराज्य संघटना राज्यभर कोठेही लोकसभा निवडणूक लढवणार नाही असं मत त्यांनी व्यक्त केलं. दुसरीकडं sharad pawar गट 10 जागा लढवणार अशा चर्चेला उधाण येत आहे. महाविकास आघाडीत rashtravadi काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला जास्त जागा मिळत आहेत, परंतु आम्ही केवळ 10 जागांवरच निवडणूक लढविणार असल्याची माहिती आमदार rohit pawar यांनी दिली. परंतु यामध्ये सर्वात जास्त चर्चा होत आहे ती म्हणजे baramati loksbaha मतदारसंघाविषयी. पक्षातील फुटीनंतर ajit pawar गटाकडून baramati loksbaha मतदारसंघासाठी sunetra pawar यांचं नाव चर्चेत आल्यामुळं supriya sule यांना वातावरण जरी पोषक असलं तरी ही निवडणूक काटेकी टक्कर होईल असं जाणकार म्हणत आहेत. तर sharad pawar गटातील कार्यकर्ते आणि आमदार यांचं असं मत आहे की sunetra pawar यांचंच नाव लोकसभेसाठी समोर आलं आणि आता supriya sule यांच्या बाबतीत मतदारसंघात पोषक वातावरण निर्माण झालं. आता ते कसं हा प्रश्न देखील आपल्याला पडतो. तर जाणकारांच्या म्हणण्यानुसार त्याचं उत्तर असं आहे की सध्या त्या baramati loksbaha मतदारसंघाच्या विद्यमान खासदार आहेत. विशेष म्हणजे sharad pawar गटात त्या असल्यामुळं पारडं जड असल्याचं बोललं जात आहे आणि baramati loksbaha मतदारसंघाचा विकास देखील तितक्या प्रमाणात त्यांनी केला आहे. सोबतच महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून त्या समोर येत असतील तर काँग्रेस आणि शिवसेना या दोन्ही पक्षांची मते देखील त्यांच्या पारड्यात पडतील आणि त्या निवडून येतील असा अंदाज लावला जात आहे. आता सुप्रिया सुळेंना निवडून यायचं असेल तर तितकी ताकद लावावी लागणार आहे, कारण समोर ajit dada pawar यांच्या सुविद्य पत्नी sunetra pawar आहेत. सोबतच जनसामान्यांमध्ये त्यांची चांगली प्रतिमा देखील आहे. अर्थात सुप्रिया सुळेंनी या सर्व गोष्टींचा अभ्यास करून जिंकण्याची तयारी देखील केली आहे. तसा त्यांचा अनुभव देखील आहे. उत्तर देण्यात आणि हजरजबाबीपणा या बाबतीत आपण त्यांना ओळखतोच. आता परवा महाराष्ट्रात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आले असताना त्यांनी पवारांवर आपल्या भाषणातून निशाणा साधला. त्या टीकेला उत्तर देताना सुप्रिया सुळे म्हणाल्या की मागची 55 वर्ष महाराष्ट्रात कुणीही नेता आला तर तो शरद पवारांना नावं ठेवतोच ठेवतो, कारण त्याशिवाय हेडलाईनच होत नाही. त्यामुळं अमित शहा यांनी शरद पवारांवर टीका केली नाही तर हेडलाईन झालीच नसती, असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलं आहे. सध्या आम्ही निवडणुकीच्या तयारीला लागलो आहोत. लोकांच्या सुखदुःखात आम्ही सहभागी होत आहोत. आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम करत आहोत. आता लोकसभा निवडणूक आहे, त्यामुळे आम्ही कामाला लागलो आहोत, असंही सुप्रिया सुळे यांनी म्हटलं आहे. आमचा प्रचार नेहमीप्रमाणे ज्येष्ठांच्या आशीर्वादानं सुरू होतो. ज्याला प्रचार करायची इच्छा असेल त्यांनी प्रचार करावा. निवडणूक ही विचारांनी लढली जाते. आमच्यावर जी काही टीका झाली त्यात आणखी एक मला बरं वाटलं, कारण आमच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप झाला नाही, असंही त्यांनी नाव न घेता इतरांवर टीका केली. असं सुप्रिया सुळे जेव्हा म्हणतात तेव्हा जी टीका अमित शहा यांनी केली तो त्यांचा हक्क आहे असं देखील त्या म्हणतात. राहिला प्रश्न baramati loksbaha मतदारसंघाचा, तर आम्ही निवडून येऊच हा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलाय. तिकडं ajit pawar गटानं देखील sunetra pawar यांच्यासाठी जोरदार तयारी सुरू केल्याची चर्चा आहे. आता बघूयात या मोर्चे बांधणीतून दिल्लीची वारी कुणाला घडून येते ते. आपण पाहत रहा News Tapu.